एका छोट्या गावात रेणुका नावाची एक स्त्री राहत होती. तिचा नवरा तरुणपणीच वारला होता आणि तिला एकुलता एक मुलगा होता, ज्याचं नाव होतं आकाश. रेणुका खूप कष्टाळू होती. मुलाला वाढवण्यासाठी तिने दिवसरात्र एक केले. शेतात मजुरी करायची, लोकांची भांडी घासायची आणि मिळेल ते काम करायची. तिची एकच इच्छा होती, आकाशने खूप शिकावे आणि मोठे माणूस व्हावे. आकाश हुशार होता, पण परिस्थितीमुळे त्याला शाळेत अनेक अडचणी यायच्या. फी भरायला पैसे नसायचे, पुस्तकांसाठी पैसे नसायचे. पण रेणुका कधीच खचली नाही. तिने स्वतः फाटकी साडी नेसली, कधी पोटभर जेवली नाही, पण आकाशच्या शिक्षणात कधीही खंड पडू दिला नाही. तिने आपल्या स्वप्नांचा त्याग करून आकाशची स्वप्ने पूर्ण करण्याचा ध्यास घेतला होता. एकदा आकाशची परीक्षा जवळ आली होती आणि त्याला नवीन पुस्तकांची गरज होती, पण रेणुकाकडे एकही पैसा नव्हता. गावात एक धनाढ्य जमीनदार होता, ज्याला मदत करण्याची नेहमी गरज असे. रेणुका त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, माझ्या मुलाला पुस्तकांसाठी पैसे हवे आहेत. मी तुमच्या शेतात अजून जास्त काम करीन, पण मला आत्ताच पैसे द्या. जमीनदाराने तिची विनंती ऐकून तिला काही पैसे दिले. त्या पैशातून आकाशने नवीन पुस्तके घेतली आणि मन लावून अभ्यास केला. आकाशने खूप कष्ट केले आणि तो परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला. पुढे तो शिकत राहिला आणि मोठ्या शहरात त्याला एक चांगली नोकरी मिळाली. त्याने आईला शहरात घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. शहरात आल्यावर आकाशने आईसाठी एक छान घर घेतले आणि तिला कधीही कशाचीही कमतरता भासू दिली नाही. पण रेणुका जुन्या सवयीनुसार अजूनही बचत करत असे. एकदा आकाशने विचारले, आई, तुला कशाचीही गरज नाही, तरी तू इतके पैसे का जमवतेस? तेव्हा रेणुकाने हसून म्हटले, बाळा, ही माझी सवय आहे आणि खरं सांगायचं तर तू जेव्हा लहान होतास आणि तुला पुस्तकांसाठी पैशांची गरज होती, तेव्हा मी जी काही बचत केली होती तीच आजही मला आठवते. आज तू इतका मोठा झाला आहेस, यशस्वी झाला आहेस, हे पाहून मला खूप आनंद होतो. माझ्या आयुष्यातला तोच खरा धन आहे. आकाशला आईच्या डोळ्यात पाणी दिसले. त्याने आईला घट्ट मिठी मारली. त्याला समजले की आईचा त्याग किती मोठा असतो आणि तिची माया किती मोठी असते.